शेतकरी कर्जमाफीसाठी सरकारकडे पैसा नसल्याचे सरकार खोटं बोलत आहे परंतु सरकार शेतकऱ्यांच्या मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यासाठी हे सर्व करत आहे आणि त्यामुळे सरकारच्या विरोधात प्रहार जनशक्तीच्या वतीने आज भीक मागो आंदोलन करत निषेध करण्यात आला सरकारकडे शेतकऱ्यांचा कर्जमाफी करण्यासाठी जर पैसा नसतील तर आम्ही भीक मागून सरकारला पैसे देऊ परंतु सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली मध्ये छत्तीस पैकी एकतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे संपूर्ण शेती पाण्यामध्ये उद्धवस्त झालेली आहे निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री मोदयानं सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू परंतु तेव्हा कर्जमाफी नाही केली भाऊ जेव्हा होते तेव्हाही सरकारने सांगितलं होतं की कर्जमाफी करू तेव्हाही केली नाही नंतर त्यांनी सांगितलं होतं की दुष्काळ पडू द्या आम्ही कर्जमाफी करू दुष्काळ पडल्यानंतर देखील सरकार कर्जमाफी करायला तयार नाही काल अजितदादा पवारांनी स्टेटमेंट दिले ते म्हणतात की पैसा तर सोन घेता येत नाही म्हणजे आमच्याकडे पैसे नाही एकीकडे शक्तीपीठ तयार करायला पैसा आहे समृद्धी महामार्ग तयार करायला पैसा आहे मेट्रोला द्यायला पैसा आहे बुलेट ट्रेन आणायला पैसा आहे आणि तुम्हाला तुमच्या आदानी अंबानीचं कर्ज माफ करायला पैसा आहे आमच्याकडून जीएसटी चे करोड रुपये केले परंतु आज माझा शेतकरी बांधव नागावला गेलाय आज तो संकटात आहे आज त्याची कर्जमाफी झाली पाहिजे म्हणून आज आम्ही परभणी शहरामध्ये फिरून एक एक रुपये व्यापाऱ्याकडून जमा केलाय नागरिकाकडे जमा केलाय हे पैसे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे देणार आहोत मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दे देत आहोत आणि त्यांना सांगत आहोत की आपल्याकडे पैसे नाहीत परभणीतल्या जनतेने भीक मागून तुम्हाला पैसे दिलेले आहेत पक्षाच्या माध्यमातून हा सगळा रक्कम मुख्यमंत्री मोदयांना डेलीच्या मार्फत देण्यात देन, येईल आणि त्यांना सांगण्यात येईल की हे आमच्याकडून घ्या पण माझ्या शेतकरी बांधवाला कर्जमाफी करा त्यासाठी हे आंदोलन होईल प्रतिनिधी रियाज कुरेशी डीएलपी पी न्यूज परभणी